नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज पाहणार आहोत आपण हा पोलीस शिपाई परीक्षेला, आता जी पोलीस शिपाई परीक्षा येणार आहे किंवा शिक्षक पात्रता जी आता परीक्षा आता येणार आहे, त्यांना हे गुणोत्तराचे प्रश्न नेहमीच विचारले जातात. असेच असतात, काही फरक नसतो, संख्या बदललेली असते किंवा त्याच्यामध्ये काय केलेलं असतं, फरक विचारला आहे, तिथे तुम्हाला त्यांनी बेरीज विचारलेली असते, एवढाच काहीतरी. बाकी दोघांमध्ये हे जी गुणोत्तराचे गणित आहे ते सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले जाते. शाळेच्या विद्यार्थ्यांना 8वी 9वी 10वीला पण ही गुणोत्तराची गणितं आहे. त्यामुळे गणित नीट समजून घ्या, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. समजलं तर नक्की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. गणित हे जे गुणोत्तराचं गणित आहे असं बघितल्यावर आपल्याला वाटतं की फार कठीण आहे, काय कळत नाही, पण गणिताचं सूत्र समजलं की सूत्रानुसार गणित करणं अत्यंत सोपं आहे. तर पाहूया आपण, गणित आहे दोन संख्यांचे गुणोत्तर 5:11 आहे आणि त्यांच्यातील फरक 90 आहे, तर त्यापैकी लहान संख्या कोणती असं त्यांनी विचारलेलं आहे. चार पर्याय दिले, 75, 108, 165 आणि 72 हे चार प्रश्न त्यांनी पर्याय दिलेले आहेत. हा प्रश्न मी प्रश्नपत्रिकेतून घेतलेला आहे. 2019ची प्रश्नपत्रिका जी आहे पोलीस शिपाई परीक्षा, त्याच्यातून हा प्रश्न घेतलेला आहे. तर गुणोत्तराचं गणित मी सांगितल्याप्रमाणे सर्व स्पर्धा परीक्षांना विचारलं जातं, फक्त संख्या बदललेली असते, बाकी गणिताची पद्धत एकच आहे. पाहूया आपण काय आहे. तर दोन संख्यांचं गुणोत्तर आहे 5:11 आणि दोघांमधला फरक त्यांनी सांगितलाय 90. दोघांमधला फरक 90 सांगितलेला आहे. आता ह्या दोघांमध्ये एक जो कॉमन फॅक्टर आपण एक्स मानूया, म्हणजे आपल्याला गणित सूत्रानुसार करायला सोपं पडेल. त्यामुळे आपण 5 काय होणार एक्स आणि 11 एक्स. हे काही तुम्हाला पर्याय सोडताना एवढं सगळं करायला नको, मी फक्त तुम्हाला आता इथे हे पद्धत कशी आहे ती समजायला पाहिजे, कसं सोडवायचं आहे. आपल्याला झटकेपट जेव्हा उत्तर काढायचं असतं, एका मिनिटामध्ये एक गणित सोडवायचं असते, मग त्यानुसार आपण एवढं सगळं करत बसणार नाही, पण हे तुम्हाला समजायला पाहिजे म्हणून मी एवढं सगळं लिहित आहे. आलं लक्षात? आणि दोघांमधला फरक आहे 90. मोठी संख्येतून लहान संख्या, फरक म्हणजे वजाबाकी असते. फरक शब्द त्यांनी वापरलाय, फरक म्हणजे काय आहे, वजाबाकी. मग मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, त्यांचं त्यावेळी उत्तर त्यांनी काय सांगितलंय 90. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली तर किती उत्तर येणार 90. मग 11तून 5 वजा केले राहिले किती 6x, 6x बरोबर किती 90 आले. आता ज्यावेळी संख्या आणि अक्षर यांच्यामध्ये कोणतंही चिन्ह नसते त्याचा अर्थ काय असतो गुणिले. म्हणजे हे जे गुणिले 6 आहे ते बरोबरच्या त्या बाजूला गेल्यावर भागिले 6 होणार. लक्षात ठेवा, बरोबर जे आहे ते बरोबरच्या बाजूची म्हणजे दिशा बदलते. ही आहे डावी बाजू, ही आहे उजवी बाजू. दिशा बदलली की चिन्ह बदलते, बेरजेची वजाबाकी होते आणि गुणाकाराचा भागाकार, भागाकाराचा म्हणजे जे आहे चिन्ह त्याच्या विरुद्ध चिन्ह येतं, एवढं लक्षात ठेवायचं. तर आता 6ने आपण काय करायचं, 90ला भागायचं आहे. काय भागाकार येणार आपला, 6 एके 6, 9तून 6 गेले राहिले 3, 30 झाले, 6 पंचा 30. म्हणजे एक्सची किंमत किती आली ही 15. 15 ही कशाची किंमत आलेली आहे, एक्सची. आता आपल्या ज्या संख्या आहेत गुणोत्तराचं काय आहे, 5 11. मग आपण 5x म्हणजे एक्स गुणिले काय करायचे आहेत आपल्याला हे 15, सॉरी 5 गुणिले एक्स म्हणजे 5 गुणिले एक्स म्हणजे 5 आणि एक्सची किंमत किती आली आपली 15 म्हणजे 75. म्हणजे आपली लहान संख्या कोणती मिळाली 75. मग हे एवढं मी सविस्तर मांडलेलं आहे तुम्हाला शिकवायला पाहिजे म्हणून, तुम्हाला काही एवढं करायची नाही. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त वजाबाकी करायची आहे. 11x वजा 5x तुम्हाला 6x मिळाले तर 6ने त्या 90ला तुम्ही भागलात की उत्तर तुम्हाला किती मिळालं, 15 मिळालं. मग 15 पाची 75 ही लहान संख्या. मग मोठी संख्या, तुम्हाला मोठी संख्या त्यांनी काढायलाच नाही सांगितली आहे, पण मी तुम्हाला फक्त दाखवते मोठी संख्या किती येणार. तर 15 एके 15 उरला 1, 15 एके 15 आणि 1 16, 165. आपण चेक करू शकतो, 165 वजा 75 बाकी बरोबर 90 येते, म्हणजे उत्तर आपलं बरोबर आहे. आलं लक्षात? काय केलं मी, एकदम सोपी पद्धत वापरलेली आहे. दोघांची वजाबाकी केली, 6 उत्तर आलं. 6ने 90ला तुम्ही डायरेक्ट करता तर काय करणार, 11तून 5 वजा केले 6 राहिले, 6ने 90ला भागलं तर उत्तर 15 मिळते. आणि मग ते 15ने तुम्हाला काय करायचं, इथे 5ला काय करायचं आहे तुम्हाला गुणायचं आहे, 15 पाची 75. मग पर्याय 1. हे तुम्ही डायरेक्ट उत्तर काढू शकता. मी तुम्हाला पद्धतीने शिकवलं. आलं लक्षात? डायरेक्ट उत्तर काढायचं तर मी डायरेक्ट तुम्हाला तोंडी काढायचं पण सांगितलं. वजाबाकी 6 करून 90ला भाग लावून 15 उत्तर आलं. त्या 15ने तुम्ही लहान संख्या 5 आहे म्हणून 15ने 5ला गुणायचं. मोठी संख्या विचारली असती तर 11ला गुणलं असतं, मग 165 उत्तर आलं असतं. पण लहान संख्या विचारली आहे त्यांनी म्हणून 15 पाची 75 हा पर्याय बरोबर आहे. आवडल्यास नक्की लाईक्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.